करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपले विचार बदलले तरच जग बदलेल. दोन साधू व झोपडी. एक दिवस त्या गावात खूप भयंकर असं वादळ आलं आणि जोरदार पाऊस सुरू झाला. ते दोन्ही साधू त्या गावाच्या सीमेवर एका झोपडीत राहत होते. जेव्हा संध्याकाळी ते दोघेही परत आले तेव्हा त्यांना दिसलं की त्या भयंकर वादळामुळे त्यांची अर्धी झोपडी उद्ध्वस्त झाली आहे. हे पाहून दोघांपैकी पहिला साधू रागावतो, क्रोधित होतो आणि बडबड करू लागतो. हे भगवंता, तू नेहमीच माझ्यावर अन्याय करतोस. मी दिवसभर तुझे नाव घेतो, मंदिरात तुझी पूजा करतो, तरीही तू माझी झोपडी तोडलीस. हे कसं काय? ह्याला काय म्हणायचं? दरोडेखोरांची आणि लबाडांची घरं कमी नाही आहेत. ती पाडावयाच्या ऐवजी तुम्ही आमच्या गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्यात. भगवंता, हे फक्त तुमचेच कार्य आहे. आम्ही तुमचे नामस्मरण प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी करत असतो, पण तुम्ही आमच्यावर प्रेम करत नाही. पहिल्या साधूचे बडबडणे सुरू असतानाच मग दुसरा साधू येतो आणि झोपडी पाहून आनंदी होतो. तो नाचायला लागतो आणि म्हणतो, देवा, आज मला विश्वास आहे की तू आमच्यावर किती प्रेम करतोस. तुम्ही आमची अर्धी झोपडी वाचवली आहे, नाहीतर एवढ्या जोरदार वादळात संपूर्ण झोपडी उडून गेली असती. तुझ्या कृपेनेच आम्हाला अजूनही डोकं टेकायला प्रत्यक्षपणे आसरा मिळालेला आहे आणि ती जागा शिल्लक ठेवलेली आहेस. याबद्दल तुझे खूप खूप आभार. नक्कीच हे माझ्या पूजेचं फळ आहे, यावर माझा पूर्ण विश्वास झालेला आहे. उद्यापासून मी तुझी अधिकाधिक पूजा करीन. माझा तुझ्यावरील विश्वास आणखी वाढत आहे. म्हणजे विचार आपले उत्तमाचे असले पाहिजे. आपले विचार बदलले तरच जग बदले. जय जय रघुवीर समर्थ.